नमस्कार, आज मी कारल्याची भाजी करते. ही कारल्याची भाजी अगदी सगळ्यांना आवडेल अशी आहे. माझ्या घरात तर सगळ्यांना आवडते, लहान मुलंसुद्धा आवडीने खातात ही भाजी. बनवायला खूप सोपी आहे आणि झटपट होते ही भाजी. तर पहिल्यांदा काय करायचं, जिरीची फोडणी द्यायची. जिरी चांगली तडतडली की कांदा टाकायचा. ह्या भाजीसाठी कांदा भरपूर लागतो, म्हणजे पावशेर कारली घेतलेत मी, तर त्याच्यासाठी मोठे साईजचे तीन कांदे मी कट करून घेतलेले आहेत. कांदा चांगला परतला की त्याच्यात लसूण टाकायचा आहे. इकडं मी लसूण कट करून घेतलेला आहे, पण लसणाची पेस्ट वापरली तरी चालेल. नंतर धना पावडर, लाल तिखट, हळद, मीठ, लाल मिरची पावडर, जे काही तुम्ही मसाले वापरता ना भाजीसाठी ते सगळे मसाले टाकायचे. वरून चवीनुसार मीठ टाकायचं आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं तेल सुटेपर्यंत मसाला आपण हा परतून घेतलेला आहे.
आता याच्यात एक
महत्त्वाचा घटक टाकायचा आहे तो म्हणजे साखर. कारण आपण ही जी भाजी बनवतोय ना त्याला जी चव येते ती खूप सारा कांदा आणि साखर टाकल्यामुळेच. कारण या भाजीमध्ये आपण लिंबू, चिंच असं काहीही वापरलेलं नाही आहे, फक्त साखर आणि कांदा टाकलेला आहे, तरी ए वन अशी ही टेस्ट येते, अजिबात कडू लागत नाही. तर ते सगळं मिक्स केल्यानंतर, म्हणजे साखर टाकून व्यवस्थित मसाला मिक्स केल्यानंतर जो मसाला तयार होतो तो मसाला आपण कारल्यामध्ये भरून घेणार आहोत. जास्त भरायची गरज नाही आहे. आतमधून कधी कधी फोडी अशा कोरड्या कोरड्या राहतात ना, मग त्या खायला बऱ्या वाटत नाहीत, मग त्याच्यामुळे थोडंसं त्याला फ्लेवर यावा त्यासाठी अगदी थोडा थोडा मसाला त्याच्यात मी भरलेला आहे आणि व्यवस्थित सगळे मिक्स करून घेते आणि वरून खूप सारी कोथिंबीर टाकायची. आता याच्यात शिजण्यासाठी अगदी थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे अगदी एक कपच पाणी टाकायचं आणि झाकण ठेवून कमी गॅसवरती शिजवून घ्यायचं. अगदी पंधरा मिनटामध्ये कारलं हे शिजून तयार होतं. बघा मस्त शिजलेलं आहे. असं कारलं केलं ना ते अजिबात कडू होत नाही, लहान मुलांनासुद्धा आवडतं. तुम्ही या पद्धतीने एकदा करून बघा, खूप बनवायला सोपं आणि पटकन होणार आहे. वरून शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे आणि शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतरसुद्धा आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि अजून दोन तीन मिनिट असं झाकण ठेवून कमी गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. तर हे कारले आहे ना ते डब्यासाठी सुद्धा तुम्ही वापरू शकता, मुलांनासुद्धा आवडतं. एकदा करून बघा घरामध्ये, म्हणजे कळेल की मुलंसुद्धा खात आहेत की नाही, मस्त लागतं. तर बघा आपलं हे कारलं तयार आहे. सकाळी अगदी घाईघाईत जरी तुम्ही ही डब्यासाठी भाजी केलीत तरी अगदी पटकन झटपट आणि टेस्टी होणारी ही भाजी आहे, त्यामुळे नक्की करा, तुम्हाला आवडेल ही कारल्याची भाजी. त्यामुळे एकदा नक्कीच करा. भेटूयात पुढल्या व्हिडिओमध्ये.